नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक हो. 4/5/2003 रोजी हे 28वां पाऊल म्हणजे ही जी मूळ प्रार्थना आधी त्याच्यावरचं निरूपण लिखित स्वरूपात केलं गेलं आहे. आणि या पद्याचं नाव आहे संत कृपा. आणि हे संत कृपा पद्य हे या तुमच्याशी संवाद साधत असलेल्या नारायणाचं मध्यवर्ती जीवनाचं सूत्र आहे. ही संत कृपा जणू काही एखाद्या भरगच्च भरलेल्या पारिजातकाच्या फुलाच्या झाडाखाली बसलेला असताना वाऱ्याच्या झुळकीबरोबर पारिजातकांचा सडा समाधीस्थ बसलेल्या नारायणाच्या डोक्यावर पडावा तशा तऱ्हेने ही संत कृपा जणू काही पारिजातकाच्या फुलांचा वर्षाव व्हावा अशी झालेली आहे. आणि त्या दिवसापासून या नारायणाचे जीवन म्हणजे त्या नारायणाचे जीवन बनले आहे. तर आता त्या संत कृपेचा आस्वाद घेऊया. आता सुरुवात करतो. पद्य असं आहे. अवचित आले माझ्या दारी संत वारकरी मजवरी, संत कृपा झाली बहुतानी मजवरी, कृपावृष्टी केली मज बालकाची नाव पैल नेली. तयांचे ऋण फेडणार कैसे, गाऊ तरी माझे बोलायसे तैसे. पारिजाती बोल कस्तुरी मोल, देवा कैसी तुझ पडलीसे भूल. ऐसे भूल पडता बहुमोल केले, मज बालकाशी तुला थोर केले. गणराय मज बहुदूर नेले, विभक्तासी मज तुवा भक्त केले. दूर दूर जाता भेटवी कृष्णाई, निज रूपी पाहे शांत स्वरूपाये. कृष्णाईने मज स्वये जागविले, ज्ञानाईने मज संगे खेळविले. नाभी नाभी म्हणे तुकाई मज, स्वरूपाई म्हणे स्वरूपी तू निज उन्मनी केले. मज शंकराने साक्षी विराखिले, तैसे निसर्गाने. रामकृष्णी मज नामाची गोडी, तयाचे संगी विवेकाची जोडी. गौतमाने मज करुणा दिधली, महावीर रूपे विरक्ती भेटली. मोहम्मद म्हणे नमाजी होई, सांगा श्रोते मज माझ कोठे राही. येशू साई तैसे महर्षी रमण, मज पामरासी दाविती चरण. गोरक्षाचे योगे अमन झालो, विशुद्धा भेटता शिवत्व पावलो. बहु थोरैसे सगुणी भेटती, परिसार्यंती निर्गुणा पावती. निर्गुणाची पूजा सगुणाची बोली, अर्थ शब्द पुष्पे अद्वैत बोली. ऐसी संत कृपा बहुपरी झाली, अद्वैती निर्गुणी माऊली भेटली. संत वार करी आले माझ्या दारी, पाषाणासी आली देवाची जळाळी. आता नाही आस नाही काही ध्यास, निरोपाची वाट पाही तुझा दास. अयाचित झालो दिगंबर झालो, निर्गुण निराकारी कैवल्य उरलो. निर्गुण निराकारी कैवल्य उरलो. संत कृपा म्हणजे काय? ती कुणावर होते? मजवरी संत कृपा झाली यातील हा मी कोण? संत म्हणजे नेमके कोण? तसेच या कृपायोगाचे रहस्य काय? या साऱ्या प्रश्नांच्या गर्भात आपण प्रवेश करूया का? शक्य आहे की प्रश्नांचे नीट आकलन झाल्यावर ते आकलन हेच उत्तर असेल त्या प्रश्नांचे. ध्यानात घ्या, प्रत्येक व्यक्ती स्वतःला उद्देशून मी म्हणते, मग ते असेल नारायण, शंकर, शिवराम, राम, कृष्ण वगैरे कुणीही कुणीही. आता या अनेक व्यक्ती स्वतःला उद्देशून बोलताना सतत आपले नाव घ्यायला लागू नये म्हणून त्या नावाऐवजी मी म्हणून उल्लेख करतात आणि त्यानंतर त्यांना जे जे काही सांगायचे ते ते सांगतात. व्याकरणदृष्ट्या म्हणूनच मी म्हणजे सर्वनाम आहे. सर्वनामधारी आपल्या नावाचा पुन्हा पुन्हा उच्चार करावा लागू नये म्हणून वापरतात तो शब्द आहे मी. हा मी किंवा हे सर्व मी मुळातच प्रथम पुरुषी एकवचनी सर्वलिंगी सर्वनाम आहे. हा मी किंवा हे मी प्रथम पुरुषी एकवचनी सर्वलिंगी सर्वनाम आहे. सर्व ज्याचा वापर करतात तो हा मी, म्हणूनच अनन्यसाधारण असतो. मी मध्ये जो जो उद्गारू शकतो, बोलू शकतो, त्याचा आशय साठवलेला आहे. नव्हे मी मध्ये बोलणारा किंवा मुका असा कुणी असो, परंतु ज्याला जाणीवेचे स्पंद आहेत त्याचा व त्या स्पंदांचा आशय सारा आशय एकत्वाने मी मध्ये संमुचित असतो. जर अशा उद्गारू न शकणाऱ्या अबोल मुक्याच्या जाणीवांचे स्पंद जर काही कारणवशात मुखरित झाले, शब्दरूप घेते झाले तर भाषणाची सुरुवात मीनेच असेल. अशा अर्थी बोलणारे मुखे, परंतु सर्व जाणीवयुक्त स्पंदयुक्त जे जे काही ते सारे आरंभ या मीनेच करणारे निश्चित असते. या मीलाच अहम म्हणतात. या मी किंवा अहम मध्ये प्रत्येकाच्या जाणीवा, देहात्मभाव, सदसत विवेक यांची साठवण असते. या मी मध्ये सर्व गुण असतात. गुण मग ते सद वा दूर याला विशेष महत्व नाही. सद्गुण दुर्गुण हे शेवटी सापेक्षच असतात. इतकेच नव्हे तर या मी मध्ये सारी रूपे आकार असतात. असा हा मी सर्व गुण, सर्व रूपे, सर्व आकार, सर्व भावभावना, जाणीवा, व्याख्या, वर्णन, संस्कार, चाकोरी यांनी युक्त असतो. एकंदरीने मी हा असा गड्डा आहे की ज्याचे पदर, अस्तर, पाकळ्या म्हणजे एक पूर्ण अस्तित्व आहे. ज्या अस्तित्वाची व्याख्या किंवा ज्या मीचे वर्णन प्रत्येक जण आपापल्या परीने आपापल्या मर्यादितत्वाने करत असला तरी मी नेहमीच वर्णना पलीकडे राहतो. अगदी सर्वसामान्य नारायण किंवा शशिकांत आपले वर्णन करू पाहिल तरी अगदी तासन तास वर्णन केल्यावर आता वर्णन संपले, सांगण्यासारखे काही उरले नाही असे म्हणता म्हणताच त्यांना पुन्हा असे काहीतरी जाणवते की जे सांगायचे राहिलेले असते. पुन्हा वर्णन, पुन्हा शांतता, पुन्हा वर्णन, पुन्हा शांतता, पुन्हा वर्णन, असे हे सारे सातत्याने चालूच राहते. मीला कधी अंत नसतो, मी अनंत असतो, कारण तो काही नव्हते तेव्हाही होताच, आताही आहेत, आणि विशेष म्हणजे काही नसेल तेव्हाही मी असेलच असेल. नीट समजून घ्या. तर असा हा मी वर्णन करताना इति इति असला तरी सुद्धा तो वर्णनाच्या बाह्यही राहतो, म्हणून त्याला नेती नेती म्हणतात. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रत्येक मी हा इति इति आणि नेती नेती या पद्धतीनेच वेदांसारखा आहे. तो जाणीवांचा खजिना आहे. जाणीवा कधीच सांगून संपत नाहीत. संपता संपता त्या पुन्हा निर्माण होतात, निर्माण झाल्या झाल्या सांगितल्या जातात, पुन्हा त्या निर्माण होतात. अशा तऱ्हेने मीचा उदय असतो, हा सतत होतच असतो. म्हणून मी अमुक तमुक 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 असे सांगावे, इति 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 असे सांगावे, तो वर छे छे याच्याही पलीकडे मी आहे, म्हणून नेती नेती असे सांगितले जाते. तर हा मीच खरा अहम आहे आणि हाच विश्वाच्या मुळाशी असलेला अंकुर आहे की ज्याचे वर्णन कदापि शक्य नाही. म्हणून वेदांनी वर्णिलेला इति इति नेती नेती हा खरे तर सर्वस्वाने सर्व दृष्ट्या सार्वकालिक हा मीच आहे. नीट समजून घ्या सारे. यांना त्या रूपात, आकारात, स्पंदात, जाणीवेत किंवा नकाराच्या भाषेत सांगायचे तर अरूपात, निराकारात, निस्पंदतेत, नेणीवेत किंवा शांतीमध्ये मी असणारच आहे. मी म्हणजे अस्तित्व आणि नास्तित्व या साऱ्यांचे एकत्व असते. मी म्हणजे असणे आणि नसणे याचे एकत्व म्हणजे मी. असा हा विश्वव्यापी मी आहे, अहम आहे. हा मी किंवा अहम खरे तर चळेना ढळेना कदा आकळेना असाच असतो. तो अस्थिर म्हणावा तर स्थिर वाटतो, स्थिर म्हणावा तर अस्थिर जाणवतो, समजला म्हणावे तर समजेच्या पलीकडे असतो, नाही समजला म्हणावे तर समजती असतो. जो आहे नाही, एकात आहे अनेकात आहे, एकाच वेळी एकाती आहे आणि त्याच वेळी अनेकाती आहे, एकात अनेकात असूनही त्या पलीकडेही आहे आणि सर्वांच्या अगोदरही आहे, अगदी सर्वत्र सर्वारंभी उपस्थित आहे, सर्वांमध्ये उपस्थित आहे आणि सर्वांचा अंत झाल्यावरही जो असतोच असतो, असा हा मी गमतीदार आहे. जो स्फुट आहे, अस्फुट आहे, व्यक्त आहे, अव्यक्त आहे, जो स्फुटास्फुट आहे, जो व्यक्ताव्यक्त आहे, जो जाणीव आहे, नेणीव आहे, जो जाणीव नेणीव एकत्रही व एकाच वेळी आहे, जो वर्णिला तरी असतोच, न वर्णिला तरी असतोच, जो वर्णूनही वर्णनबाह्य असतो, न वर्णिला तरीही वर्णनात असतो, ज्याच्याबद्दल नाही सांगणे शक्य, नाही मौन शक्य, जो नाही अशांत किंवा जो नाही शांतही. तर असा हा मी, असा हा मी. खरे तर मी म्हणजे ब्रह्मच हे यावरून सहज ध्यानात येईल. अहम ब्रह्मास्मी किंवा तत्वमसी या वाक्यातून त्या असाधारण क्षमतेच्या मीचे म्हणजे अहमचेच वर्णन आहे. मी म्हणजे ब्रह्मच आहे किंवा तू म्हणजे अवस्था बदलाने प्रथम पुरुषी एकवचनी मीच, तेच ब्रह्म आहेस. ही महावाक्य खरे तर एकाच ब्रह्माचा निर्देश करतात आणि प्रत्येकाला त्याच्या विराट ब्रह्मरूपाकडे अंगुली निर्देश करतात. प्रत्येकाला तो ब्रह्म किंवा कुणीही मी असीम अनंत विराट आहे आवर्जून सांगताना ही महावाक्ये नीट बुद्धी जाणीवेच्या पातळीला समजणे म्हणजे दर्शन. म्हणून जेव्हा अहम ब्रह्मास्मी म्हणतो तेव्हा मी ब्रह्म आहे असा स्पष्ट उद्देश, असा स्पष्ट निर्देश आहे. आणि जेव्हा दुसऱ्याला सांगतो तत्वमसी, ते तू आहेस, ते म्हणजे ब्रह्म आणि त्वम म्हणजे तू, म्हणून ते तू आहेस म्हणजे तत्वमसी. आणि अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे, हे अहमच्या बाजूने जे अहम ब्रह्मास्मी आहे ते दुसरा तुम्हाला सांगतो तेव्हा त्या बाजूने तत्वम असी, ते तू आहेस असा असतो. म्हणूनच अहम ब्रह्मास्मी आणि तत्वम असी हे केवळ आणि केवळ हा अहम किंवा त्वम दोन्ही ब्रह्मच आहेत असे सांगणारी महावाक्य आहेत. असे दर्शन शक्य होणे यालाच कृपायोग म्हणतात. ही असते ब्रह्मकृपा. जगात अनेकानेक महान विभूती होऊन गेला, ज्यांना आपण संत म्हणतो. त्या संतांना प्रथम त्यांच्या मी मध्ये अमर्यादित्व सामावलेले आहे जाणवले, ते स्वतः कृपायोग प्राप्त करते झाले आणि त्यांनी तो कृपायोग इतरांनाही सहज शक्य करून दिला. नव्हे या कृपायोगाचे उद्धरण करण्यासाठीच केवळ ते जीवरूपात जन्म घेतात. त्यांच्या या जन्मण्यालाच वारकऱ्यांचे अवचित येणे म्हणतात. हे वारकरी संत वरचेवर त्यांचा उपदेश घेऊन आणि सर्वांना तो अभेद वृत्तीने देण्यासाठी, मेघवृष्टीप्रमाणे कृपावर्षाव करण्यासाठी या पृथ्वीवर ब्रह्मातून पाठवलेले वरचेवर येणारे आणि माणसांच्या अज्ञानावर वार करून त्यांना ज्ञानी करणारे असे हे ब्रह्माचे वारकरी पृथ्वीवर ज्ञान देण्यासाठी येत असतात. तर असे हे वरचेवर तुमच्या आमच्यासाठी पृथ्वीतलावर येणारे संत वारकरी ब्रह्मपुत्रच आहे. प्रत्येक मीला त्याच्यातील विराटत्वाचे दर्शन घडवून आणणे आणि मी व ब्रह्म हे एकच एक आहे याची स्पष्ट अनुभूती प्रत्येकाला देणे हेच असते त्यांचे जीवन कार्य. आता या साऱ्या विभूती आहेत, सारे संत महान आहेत, याचे कारण उघड आहे की प्रत्येकाने सातत्याने ब्रह्मानुभूती आपल्या ब्रह्मत्वाचा विराटतेचा अनुभव घेतलेला आहे. विभूती याचा अर्थ रखा राख असाही आहे. तर या विभूतीने जगाला विभूती म्हणजे राख किंवा रखा किंवा रक्षा दिली आहे. राख किंवा रखा म्हणजे शून्य निर्बीजत्व. तुका झाला निर्मनुष्य असे जेव्हा तुकाराम म्हणतो तेव्हा एक व्यक्ती मनुष्य म्हणून तुका उरला नाही आणि एक ब्रह्म म्हणून तो अस्तित्वात आला. अशा अर्थाने व्यक्तित्वाची मनुष्यत्वाची रखा झाली आणि असा व्यक्तित्वाला मेलेला मनुष्यत्वाला मेलेला तुका रखा झाला आणि तो रखा झाला आणि तो ब्रह्मपदाला पोचला. म्हणून तुकाराम जेव्हा निर्मनुष्य झाला तेव्हा त्याने हातात माती घेतली आणि तुमच्या डोक्याला लावली, रखा घेतली आणि कुणाच्या डोक्याला लावली तरी त्या रखेला आणि मातीला विभूतीचे महत्व आले. कारण तुका निर्मनुष्य झाला म्हणजे तो मी मधून आपण झाला, तो मी त्याचं मित्व मर्यादितत्व जाऊन अनंत विराट ब्रह्मत्व त्याला प्राप्त आलं. तो भूमा म्हणजे विराट पुरुष झाला. अशा अर्थाने मनुष्यत्व गेलेला किंवा तुका झाला निर्मनुष्य म्हणणारा तुकाराम तशी रखा झाली आणि ती रखा विराट पदाला तुम्हा आम्हाला पोचवण्यासाठी समर्थ झाली. म्हणून संत माणसं जेव्हा देहपातळीला मरतात किंवा भावनेने ते देहमनाच्या पलीकडे जातात तेव्हा त्यांची खऱ्या अर्थाने ते दिसून सुद्धा रखा झालेली असते, पण ती रखाच तुम्हा आम्हाला विभूती म्हणून विशेषत्वाने जन्माला आणते. तुम्हा आम्हाला ती मी कडून ब्रह्माकडे नेते नव्हे, ब्रह्मामध्ये तुमचं आमचं परिवर्तन करते.
तर असे वरचेवर तुमच्या आमच्यासाठी कृतीतला देणारे संत वारकरी ब्रह्मपुत्रच आहेत. प्रत्येक मीला त्याच्यातील विराटत्वाचे दर्शन घडवून आणणे आणि मी व ब्रह्म हे एकच एक आहे याची स्पष्ट अनुभूती प्रत्येकाला देणे हेच असते त्यांचे जीवन कार्य. आता या साऱ्या विभूती आहेत, सारे संत महान आहेत. याचे कारण उघड आहे की प्रत्येकाने सातत्याने ब्रह्मानुभूती, आपल्या ब्रह्मत्वाचा, विराटतेचा अनुभव घेतलेला आहे. विभूती याचा अर्थ रखा राख असाही आहे. तर या विभूतीने जगाला विभूती म्हणजे राख किंवा रखा किंवा रक्षा दिली आहे. राख किंवा रखा म्हणजे शून्य, निर्बीजत्व, परमशांती. एकाच वेळी त्यांनी प्रत्येक मीला त्याच्या विराटत्वाची जाणीव करून दिली. त्याच वेळी त्यांनी प्रत्येक मीची राख केली किंवा भस्म केले. हे कसे काय संभवते? एकाच वेळी मर्यादितता संपवणे म्हणजे राख किंवा भस्म, आणि अमर्यादितामध्ये त्याला नेणे आणि त्याला अमर्यादित बनवणे म्हणजे त्याच राखेचे किंवा भस्माचे विभूती म्हणजे पवित्र अंगारा म्हणून रूपांतर होणे. नीट पहा, जेव्हा कुणाही मीला आपणच सर्व काही आहोत असा सर्वस्व अनुभव किंवा ब्रह्मानुभव येतो तेव्हा काय घडते? आपले विराटत्व पाहता पाहता हा मर्यादित मी असीम अनंत परब्रह्मापर्यंत जातो. नव्हे तो परब्रह्म स्वतःचेच रिंगणात परिघात मर्यादित असलेले पाहतो. जेव्हा हा मी इतका विराट होतो की ज्या योगे परब्रह्म त्याच्या कक्षेत येते, पोटात येते, तेव्हा परब्रह्म त्याच्या आवासात आल्याने तो स्वतः अतिविराट, अति धनवान किंवा भूमा बनतो. कारण परब्रह्म प्राप्ती त्याच्या तळहातावरील आवळ्यासारखी त्याला सहज शक्य झालेली असते. आता इतके विराट परब्रह्म जर इतके छोटे झाले या मीला, तर त्याची ब्रह्माबद्दलची पूर्वीची ओढ संपते. आता तो परब्रह्माच्याही पलीकडे असतो. जेथे मुक्ततेची मुक्तता, मुक्तीचीही मुक्ती म्हणजे जेथे मुक्ततेची मुक्तता, विराटतेची विराटता, शांततेची शांतता, शांतीची परिशांती नांदत असते. खरे तर तो यांच्याही पार पलीकडे असतो. तो केवळ असतो इतकेच. त्याच्याबाबत परेच्याही पलीकडे त्याचे घर असते, बाकी काही नसतेच. असे त्याचे केवळ असणे आणि इतर काही नसणे म्हणजे विभूती रूपात त्याचे उरणे. जो ब्रह्मासकट सर्वांबद्दल सर्वस्वी अनासक्त असतो, पण जो स्वतः मात्र केवळ असतो, त्याच्या असण्याचा नेमका अर्थ तरी काय? काही नाही हाच ना. हीच ती नसणे रूपी ती असणेपणाची अनुभूती, हीच ती नसणे रूपीची किंवा हीच ती नसणे रूपीची असणेपणाची अनुभूती म्हणजे रखा, विभूती, राख, रक्षा वगैरे वगैरे.
तेव्हा हा कृपायोग वेगळ्या अर्थाने विभूती योग आणि रक्षायोगी आहे. कृपायोग म्हणजे आपल्या ब्रह्मरूपाची जाणीव या अर्थी तो विराट किंवा ब्रह्मयोग आहे. त्या कृपायोगातूनच आपण ब्रह्माच्याही पार पलीकडे केवळ असतो म्हणून तो कैवल्ययोग आहे. केवळ असणे म्हणजे नसण्यासारखे अस्फुट अव्यक्त असणे असते, म्हणून तो नास्ती योग किंवा दिगंबर योग आहे. असा हा नसणेपणाचा दिगंबराचा साक्षात्कार म्हणजे विभूती योग किंवा शून्य योग किंवा रक्षायोग किंवा वेगळ्या अर्थाने पूर्ण योग म्हणायला हरकत नाही. होय, जेव्हा सर्व विश्वाचा लय होतो तेव्हा हा शून्य योगी व्यक्त होऊन पुन्हा विश्वचलित करतो, विश्वाची राखण रक्षण करतो. म्हणूनच हा शून्य योग किंवा विभूती योग आता वेगळ्या अर्थाने रक्षा योग म्हणजे सर्व अस्तित्वाचं जतन करणारा, रक्षण करणारा असा रक्षा योग म्हणजे संरक्षण योग म्हणून समजण्यास हरकत नाही. ईश्वरी कृपेने सारे विश्व ईश्वरी कृपेने संरक्षित आहे. हाच तो रक्षा योग किंवा सुदर्शन योग. विश्वाभोवती परमेश्वराचे कृपायोगी चक्र सुदर्शन चक्र सातत्याने फिरत आहे. तर आता कृपायोग, विभूती योग, रक्षायोग, विराट योग, ब्रह्मयोग, कैवल्य योग, नास्ती योग, दिगंबर योग, शून्य योग, पूर्ण योग, सुदर्शन योग सारे सारे एकच एक कसे आहेत हे लक्षात आले असेलच. यालाच म्हणायचे योग किंवा जुळणी किंवा एकरूपत्व किंवा अद्वैत. अशी अद्वैत प्राप्ती प्रथम वेगळेपणात वावरणाऱ्या अशी अद्वैत प्राप्ती प्रथम वेगळेपणातील वावर असलेल्या नारायणाला अनेकानेक संत महंतांनी करून दिली. त्यामध्ये गणपती देवता जे कृष्णमूर्ती स्वामी स्वरूपानंद, ज्ञानोबा माऊली, संतश्रेष्ठ तुकाराम, शंकर महाराज, निसर्ग महाराज, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, गौतम बुद्ध, महावीर, वर्धमान, मोहम्मद पैगंबर, येशू, साई, रमण महर्षी, गोरखनाथ, विशुद्धानंद स्वामी इत्यादी अनेकानेक विभूती आहेत. कुणी विभक्तातून भक्तत्व बहाल केले, कुणी शांतदक्ष जागृती दिली, कुणी निजरूपातील दर्शन दिले, कुणी स्वतःवर ज्ञानक्रीडा करायची संधी दिली अर्थात ज्ञानेश्वर, कुणी अभय दिले अर्थात तुकाराम, कुणी उन्मनी भाव दिला अर्थात शंकर महाराज, कुणी साक्षीत्व दिले, कुणी भगवत नामाचे महात्म्य पटवून दिले, कुणी वेग दिला विवेकानंद, येशूसाई रमण महर्षी यांनी आपल्या पायांचे दर्शन दिले. आता येशूसाई रमण महर्षी यांनी आपल्या चरणांचे दर्शन दिले. चरण, चर म्हणजे हलणारा आणि न म्हणजे नाही, म्हणून येशूसाई रमण महर्षी यांनी आम्हाला चरण दर्शन दिले म्हणजे हलणारे नाही अशी बुद्धी दिली, स्थिर शाश्वत ध्रुवावस्था दिली. असा येशूसाई रमण महर्षींनी यांनी चरण दर्शन दिले. याचा अर्थ चर म्हणजे चालणे आणि न म्हणजे नको, चालू नको, हलू नको, डुलू नको, शुद्धत्वात स्थिर राहा, ध्रुव राहा, हा जो स्थितप्रज्ञ योग आहे, हा जो अचल अढळ योग आहे, तो येशू, साई, रमण महर्षी यांनी त्यांच्या चरणाचे दर्शन देऊन आम्हाला दिलेला आहे. कुणी अमनस्कता दिली गोरक्षनाथ, तर कुणी शिवत्व दिले विशुद्धानंद, मांगल्य निरंजनाचा भाव दिला, कुणी करुणा बुद्धाने दिली, विरक्ती महावीराने दिली, नम्रता दिली. असे हे सारे संत महंत सगुण साकार भावात भेट देऊन कृपायोग उधळण करून गेले. प्रत्येकाने काही ना काही त्याचा त्याचा उत्तभाव दिला. हीच ती संत कृपा. ते आले गेले, येतही राहतील, जातही राहतील, मात्र खरेखुरे सत्य परब्रह्म निर्गुण निराकारातच भेटले. त्या निर्गुण निराकाराची पूजा शब्दाने करायची म्हटली तर ते वास्तवात अशक्यच आहे. म्हणून माऊली निर्गुणातच भेटली असे म्हटलंय. माऊली इथे या ठिकाणी निर्गुण निराकार हीच सत्यार्थाने किंवा हीच सत्यत्वाने माऊली आहे असे म्हटलेले आहे. आणि बाकी साऱ्या विभूतींना आई म्हटलेलं आहे. ज्ञानाई, तुकाई, निसर्गाई, रमणाई, शंकराई, कृष्णाई या पद्धतीने. मात्र तरीही म्हणजे त्यांच्या संतांच्या कृपायोगाने भारावून गेल्याने त्यांच्या आणि अद्वैताच्या कृपेनेच केवळ ही आर्त सद्गदित शब्द पुष्पे जन्मली आहेत. अद्वैताची निर्गुण निराकाराची पूजा असल्याने ही आर्त शब्द पुष्पे सुद्धा व्यवहारात ज्या फुलांना अबोली म्हटली जाते अशा अबोलीचीच आहेत. अशक्य ते शक्य निरूप किंवा अरूप ब्रह्माची पूजा, अशक्य ते शक्य निरूप किंवा अरूप निर्गुण निराकार ब्रह्माची पूजा या अर्थ अबोलीमध्ये नकार दर्शवलेला आहे. म्हणून अबोलीची पुष्प ही निर्गुण निराकाराच्या पूजेला योग्य आहेत अशा अर्थी आर्त शब्द पुष्पे अद्वैत अबोली म्हटलेलं आहे. अशक्य ते शक्य निरूप किंवा अरूप ब्रह्माची पूजा या अर्थ अबोली शब्द पुष्पाने केली आहे, त्याचे त्याला अर्पण केले आहे. पूर्वीचा द्वैती मी नारायणाचा द्वैती मी दिगंबर निर्गुण निराकार कैवल्य आहे. तो केवळ याचना इच्छा आशारहित आहे. तो याचना इच्छा आशा रहित केवळ असणेपणी, म्हणजे ज्याच्याजवळ याचना नाही, इच्छा नाही, आशा नाही आणि केवळ जो पूर्णपणे असणेपणी कैवल्यात आहे असा आहे. निर्गुण निराकारात भाव पातळीला तो कधीच नष्ट झाला आहे, विसर्जन पावला आहे. फक्त व्यावहारिक दृष्ट्या देह पातळीला तो आहे इतकेच. आता केवळ त्याही पूर्णत्वाच्या निरोपाची म्हणजे देहत्यागाची साक्षीत्वात वाट पाहणे त्याचे चालू आहे. आणि जोपर्यंत हा देहत्याग होत नाही तोपर्यंत अशी निर्गुण निराकाराची संत महंतांद्वारे झालेली कृपा लोकांना वाटून देणे एवढेच त्याचे जीवित कार्य उरले आहे. यालाच माझे आत्मसाक्षात्कारानंतर माणूस कारकत्वाने उरतो. ते कारकत्व तेव्हा संपेल जेव्हा हा देह निसर्ग नियमानुसार अचानक पडून जाईल. मी ते अनंतत्व जे पूर्वी वर्णिले आहे त्याची अनुभूती या संत कृपेने प्रत्येकाला येईलच येईल. संत कृपा निरंतर असतेच असते. फक्त आपणाला खरोखरच संतांबाबत, अध्यात्माबाबत आणि परब्रह्माबाबत उत्कंठा आहे का? जाणण्याची इच्छा आहे का? त्यासाठी आपल्याला तळमळ आहे का? आपणाला जर तळमळ असेल तर ज्याची तळमळ असते तेच आपणाला वाट दावील. आपणाला निर्गुण निराकार परब्रह्माची पूर्णत्वाची ओढ असेल तर ती ओढ आणि त्याची तळमळच तुम्हाला पूर्णत्वाकडे नेल्याखेरीज राहणार नाही. फक्त आपण एक पाऊल पुढे टाकले तर उरलेली सर्व 99 पावले ते परब्रह्मच तुमच्याकडे येईल आणि तुम्हाला आलिंगन दिल्याखेरीज राहणार नाही. आणि तुमच्या जीवनाची कृतकृत्यता, धन्यधन्यता, याची देही याची डोळा झालेली पाहणे हा तुमचा खऱ्या अर्थाने सदयोग किंवा हे खऱ्या अर्थाने भाग्य तुम्हाला मिळाल्याखेरीज राहणार नाही. नव्हे तुम्ही तसे सर्वच या भाग्याचे अधिकारी आहात. फक्त आणि फक्त गरज आहे ती अत्यंत तळमळीची, अत्यंत भक्तीची आणि जीवापाड त्या तत्वाला गाठण्याची आणि भेटण्याची. अस्तु. पुढील निरूपण उद्याच्या भागात.